हा, या या या, बस बस. ए प्रकाश, पाहुणे आले बघ.
बरं बरं, काही पाणी वगैरे काही नको.
का बरं?
गाडीतच बाट बॉटल होती पाण्याची, मी पाणी पिलेले, गार थंड पाणी होतं.
बरं.
हां.
हा, पाणी घ्या.
काही नाही काही नाही, घेतलं मी पाणी घेतलं.
मग तुम्ही अं, मुलाशी चर्चा केली का? तुम्ही त्या दिवशी पा बघायला आलते मुलीला?
हां हां, मुलगी पसंत आहे आम्हाला.
मुलगी पसंत आहे का? बर.
हां, तुमची जशी मुलगी ना आम्हाला तशीच मुलगी लागते, एकदम सुंदर आणि छान अशी दिसायला, अशीच मुलगी पाहिजे आम्हाला.
हा. बर, ये बाबले, तिकडं नाही जायचं, पाहुणे आले घरात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हा, जाय तुझ्या मम्मीला सांग पाहुण्याला नाश्ता करायला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बघा, आमच्या म मंगेशला मुलगी पसंत आहे, सगळं पसंत आहे सगळ्यांना.
बरं, मला सांगा तुमचा.
तुम्ही का बसा दोन मिनिटं ऐकून घ्या, दुसऱ्याची ऐकून घेण्याची काही क्षमता ठेवीत जा.
हा. बर.
हां, मुलीची वडील हे ऐकून घ्यायचं तुम्ही, फक्त बोलायचं नाही. हे बघा, तुमची एकुलती एक मुलगी आहे, बरोबर?
हा.
त्याच्यामुळं कसं आहे, लग्न तुम्ही छान करायला केलं पाहिजे. आम्हाला काही बाकीची अपेक्षा नाही आहे, कारण की आमचे पाहुणे रावळे खूप मोठे आहेत.
लग्न छानच करणार ना आम्ही. पाटील आहे आम्ही, लग्न छानच करतो आम्ही.
हां, ते पाटीलचं जाऊ द्या.
आमच्या लग्नाबाबत नाही ना नाव ठेवायचं तुम्ही. हा?
हम्म.
पाटील आहे आम्ही,
अहो, ते पाटीलचं जाऊ द्या, आमचे माझा मुलगा सरकारी नोकरीवाला आहे, चार लोक येणार आहे, लग्न एकदम आणि रात्रीचं आणि एकदम छान लग्न झालं पाहिजे.
गावचे पाटील आहे, अजिबात नाव नाही म्हणायचं नाही. रात्रीचं आपण लग्न ठेवू, सगळं होईल मॅडम. तुम्ही ना पाहुणे आम्हाला सांगा, हुंडा काय घेणार तुम्ही?
हुंडा नाही घेणार आम्ही.
हुंडा नाही घेणार?
नाही, हुंडा नाही घ्यायचा.
अरे कहना क्या चाहते हो?
परत बदलू नका बरं का तुम्ही, नाही तर तुम्ही म्हणता ना आमचा मुलगा सरकारी नोकर आहे ना, आम्हाला गाडी द्या आणि हे द्या.
अहो अहो सोयरे, तुम्ही ऐकून घेता का?
बोला.
मुलीच्या लग्नात मी हुंडा देणार नाही आणि मुलाच्या लग्नात घेणार नाही असं मी ठरवलेलं आहे.
बर बर
हां, त्याच्यामुळं आम्हाला फक्त मुलगी सुंदर देखणी पाहिजे आणि संस्कारी पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बर.
काही इन्स्टावर वगैरे यूट्यूबवर काही रील वगैरे बनवत नाही ना?
नाही नाही नाही, ती ते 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 नाद नाही तिला, हुशार आहे ती.
हां, बरं झालं. तुम्ही तर नाही बनवत ना?
नाही, मी काय यायचं, मी शेतीचे व्हिडिओ टाकीत असतो त्याच्यामध्ये.
बरं बरं, ठीक आहे. हां, मग आम्हाला ठीक आहे, काही हरकत नाही.
पाटील आहे ना आम्ही त्याच्या.
आम्हाला नाही का तशी सु संस्कारी वगैरे अशी मुलगी पाहिजे.
पण तुम्ही माझ्या मुलीला लग्न झाल्यावर त्रास तर नाही द्यायचा ना?
लग्न मोडायचं आहे का करायचं आहे?
नाही, करायचे करायचे.
हां, मग शांत राहा, जास्त ॲडव्हान्समध्ये बोलू नका.
हा.
बरं, ते जाऊ द्या, सगळं ठरलं आहे.
होईन बाई, बरं.
मुलाला मुलगी पसंत आहे म्हणूनच मी आले.
बरं,
मी ब्राह्मणाला वगैरे पण दाखिलं आहे, त्यांची कुंडली वगैरे सगळं आहे.
मग येत्या पंधरा तारखेला धरून टाकू ती ही.
हां हां हां, पण मी काय म्हणते ऐकून घ्या तुम्ही.
बोला बोला.
हे बघा, आता कसं आहे, माझं माझ्याकडं सगळं आहे, पण तुमची मुलगी तुम ते- त्याचे तिच्या नवऱ्याबरोबर मुंबईला जाणार, बरोबर?
हा
मग तिला तिथं तिचा स्वतःचा फ्लॅट वगैरे लागणार ना. मग ते तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला तुमच्या मुलीला मस्त दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहायला तिच्या चॉईसनुसार, तर तुम्ही तिला तिथं बंगला घेऊन द्या.
हा हा हा.
मला काही नको आहे आणि माझ्या मुलाला काही नको आहे, ते द्यायचं तुमच्या मुलीसाठी. आणि
पण त्याच्यात तर तुमचा मुलगा राहणार आहे ना फ्लॅटमध्ये.
ते ते झालं का? त्याच्यानंतर आता तुमच्या मुलीला कामच सवय आहे का? जर तिला कामच सवय नसेल तर तिची हात दुखणार भांडे घासून, तर मग तुम्ही काय करा, तिला एखादं भांडे घासायचं वगैरे मशीन घेऊन द्या. मला काही नको हुंड्यामध्ये, जे काय आहे ते तुमच्या मुलीला पाहिजे, तुमच्या मुलीसाठी. आणि जर तिला कपडे धुता वगैरे येत नसेल तर वॉशिंग मशीन एक घेऊन द्या तुम्ही तिला. बघा तिच्या तिच्या पद्धतीने, तुमची मुलगी आहे, तिची सुखसुविधा तुम्ही बघा. त्याच्यानंतर बघा तिला आता उन्हाळा सुरू होणार आहे, त्याच्यामुळे झालेलाच आहे उन्हाळा सुरू, गरम होईल तिला खूप फॅननी, तर तिला मग एखादा ए सी वगैरे बघा घेऊन द्या. एक तर तुमची मुलगी देखणी खूप दिसायला.
हम्म. मला एक विचारायचं बहीण भाई, तुमचा मुलगा सरकारी नोकर आहे का झाडूवाला आहे?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
अहो तुम्हाला तुमच्या मुलीसाठी द्यायचं असेल तर द्या म्हणते मी.
तुम्ही एवढ्या डिमांड सांगू राहिल्या, हा? तुमच्या मुलीला तुम्ही फ्लॅट घेऊन द्या आणि बंगला घेऊन द्या, तुम्ही काय करता? कोणी एवढं सगळं मागू राहिले मग
आम्ही नवरा नवरा बायको आम्ही त्यांच्यामध्ये न नाही राहणार, ते दोघं दोघं त्यांचे त्यांचे राहतील, ते जाऊ द्या. आणि तुमच्या मुलीला यायला जायला माहेरी यायला वगैरे नाही का एक चार चाकी द्या त्यांना, थार वगैरे द्या, म्हणजे कसं लेवलमध्ये, आमच्या लेवल आमच्या लेवलनुसार आमच्याकडं आहे थार, तिला पण तुम्ही एक थार द्या.
एस टीने येतील ना ते. मग काय डबल थार कशाला लागते? एकच थार तुम्ही
अहो ती आमची आम्हाला लागणार, त्यांची त्यांना लागणार. तुमच्या मुलीसाठी द्यायची असेल तर द्या, नाही तर देऊ नका. चला जाऊ द्या, आम्हाला हुंडा वगैरे काही नको. मी तुम्हाला आधीच सांगते, तुमच्या मुलीसाठी आणि तुमच्या मुलीला दागिने वगैरे घाला, काय घालायचे असतील ते तुमची हौस, तुमची एकुलती एक मुलगी तुमची, तिला काय दागिने वगैरे घालायचे असेल तर ते बघा तुम्ही काय करायचे ते.
आणि भरपूर सांगितलं तुम्ही ना, आता काय हुंडा घेता ना तुम्ही? जा नाश्ता घेऊन ये.
आम्हाला काय हुंडा नको.
ठीक आहे चालेल, मी बोलतो.
चालेल, येते मी.
आणि हा सांगतो मग मी तसा.
चालेल.
हो.
हं.